महाराष्ट्राचे राज्यपाल CP radhakrishnan हे NDAचे उपराष्ट्रपती पदाचे उमेदवार असणार आहेत. JP Nadda यांनी दिल्लीत घेतलेल्या पत्रकार परिषदेमध्ये याची घोषणा केली. जुलै 2025मध्ये ते महाराष्ट्राचे राज्यपाल झाले होते. वर्षभरातच आता त्यांना उपराष्ट्रपती पदाची उमेदवारी मिळाली आहे. उपराष्ट्रपती धनगड यांनी राजीनामा दिल्यानंतर उपराष्ट्रपती पद हे रिक्त झालं होतं. CP radhakrishnan यांचा परिचय आता थोडक्यात जाणून घेऊयात. राधाकृष्णन यांचा जन्म 4 मे 1957ला तामिळनाडूच्या तिरपूर येथे झाला. वयाच्या 16व्या वर्षी त्यांनी RSSमध्ये प्रवेश केला. कोइंबतूर या मतदारसंघामधनं 1998 ते 2004 या कालावधीत खासदार म्हणून ते निवडून आले होते. 2004 ते 2007 या कालावधीमध्ये भाजपच्या तामिळनाडूचे ते अध्यक्ष राहिलेले आहेत. ऑल इंडिया कोर बोर्डाचे 2016 ते 2020 ते अध्यक्ष राहिले आहेत. फेब्रुवारी 2023 ते जुलै 2024 ते झारखंडचे देखील गव्हर्नर होते. तेलंगणाचे गव्हर्नर म्हणून देखील त्यांनी काम पाहिलं आहे. 27 जुलै 2024ला महाराष्ट्राचे गव्हर्नर म्हणून त्यांची नेमणूक झाली होती. आता राधाकृष्णन यांनी जर उपराष्ट्रपती पदाची निवडणूक जिंकली तर महाराष्ट्राला राज्यपाल म्हणून कोण मिळणार हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे.